स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवर होणारे हल्ले थांबवा, अन्यथा मराठवाडाभर आंदोलन करू. मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांचं स्पष्टीकरण. परभणीमध्ये आज दिनांक 12 मार्च रोजी रविराज पार्क येथे प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके यांच्या निवासस्थानी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाड्याचे अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांनी सदिच्छा भेट दिली आहे. मागील काही दिवसांपूर्वी प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सर यांच्यावर प्राणघातक भ्याड हल्ला करण्यात आला होता. या घटनेचा जाहीर निषेध यावेळी अशोक हिंगे पाटील यांनी केलाय आणि तसे हल्ले करणाऱ्यांवर देखील योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा मराठवाड्यामध्ये तीव्र आंदोलन करणार असल्याचा निर्वाळा पाटील यांनी दिलाय. शेळके परिवारास यावेळी सांत्वन करत त्यांना धीर देण्याचं काम केलंय. यावेळी डॉक्टर धर्मराज चव्हाण, अभियंता सुरेश फड, सुमित जाधव, सर्जेराव पंडित, मनोहर वावळे, रणजित मकरंद, प्रमोद कुटे, पंकज खेडकर, संदीप खाडे, दिलीप बोरकर, BR Awhad, Sandeep Ranveer, Somesh Bhujbal take Somesh Bhujbal, सुनीताताई साळवे यांच्यासह मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा संघटक डॉक्टर प्राध्यापक शेळके सरावर जो भ्याड हल्ला झाला आहे, त्याचा वंचित बहुजन आघाडीच्या मराठवाड्याच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. परभणीसारख्या एका उच्चभ्रू वस्तूमध्ये सुसंस्कृत असणाऱ्या प्राध्यापकाला मारहाण होणं ही अत्यंत लाजिरवाणी अशी गोष्ट आहे आणि या घटनेच्या पाठीमागे जे हल्लेखोर आहेत त्यांच्या पाठीमागे कोणती राजकीय शक्ती आहे हे पोलिसांनी शोधून काढली पाहिजे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की या ठिकाणी या हल्ल्याच्या पाठीमागं या परभणी शहरातले जे प्रस्थापित मंडळी आहे त्यांचा हात असल्याचा आम्हाला या ठिकाणी संभव आहे. या ठिकाणी पोलिसांसोबत थातूर मातूर या ठिकाणी कलम दाखल केलेत. पोलिसाची सुद्धा भूमिका या प्रकारामध्ये संशयास्पद आहे. पोलिसांनी सुद्धा आरोपीला पाठीशी घालायचंच काम केलं आहे असं आमच्या या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. यावर जर लवकर जर कारवाई नाही झाली यापुढे तर मग मात्र लोकशाही पद्धतीनं आणि ठोकशाही पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.